याच्या अनुषंगानं आज या ठिकाणी सरपंच पदाचं जे आरक्षण आहे, या आरक्षणाची सोडत या ठिकाणी आज पार पडलेली आहे. तालुक्यातले विविध ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, सदस्य, उमेदवार यांनी या सोडतीमध्ये भाग घेतलेला आहे. एकूण 71 ग्रामपंचायती आपल्याकडे आहेत. त्यापैकी 3 अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहेत. 11 ग्रामपंचायती या ज्या आहेत या अनुसूचित जमातीसाठी आहेत व 19 ग्रामपंचायती ज्या आहेत त्या नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी आहेत. अनुसूचित जातीसाठीचं आरक्षण जे आहे ते निश्चित झालेलं आहे. त्याच्यामध्ये एका ग्रामपंचायतीमध्ये महिला सदस्य साठी आरक्षित झालेली आहे. अनुसूचित जमातीच्या 6 ग्रामपंचायती या महिलासाठी आरक्षित झालेल्या आहेत आणि OBCच्या 10 ग्रामपंचायती या महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत. सर्वसाधारण प्रवर्गामध्ये 18 ग्रामपंचायती या महिलासाठी आरक्षित झालेल्या आहेत. आज ही सोडत जी आहे खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेली आहे. हे आरक्षण निश्चित करताना गेल्या 3 निवडणुकीमध्ये पडलेलं आरक्षण विचारात घेतलेलं आहे. 2011ची जनगणना विचारात घेतलेली आहे. त्या पद्धतीनं सदस्य संख्या निश्चित करून या आरक्षणाची कार्यवाही आज पूर्ण केलेली आहे.